नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे सहा वाजलेले आहेत. बघू शकता कसं पाणी पडलेलं आहे. गुड मॉर्निंग. चला आता चहा प्यायला जायचं आहे मित्रांनो, चहा प्यायला जायचं आहे. सकाळची सुंदर सकाळ, पक्ष्यांचा किलबिलाट, स्वच्छ हवा. झालं का? हा, अर्ध झालं का? चला चला म्हणता. तर बघू शकता मित्रांनो, सकाळची शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. इकडं असं आहे टेरेस. हो, इकडे चाललाय असा महाराज जगन्नाथ बुवा वरोडा. बघू शकता फ्रेश वातावरण, आबाळलेलं आहे मित्रांनो. हा चला,
अरे पण तू पाणी येत आहे का?
पण नाही, चला. इकडं गोंदवले महाराज येत आहेत. महाराज चहा घेऊन बघा, चहा आणलाय बघा.
<laughs> तुमचा फोटो आहे इथं. कधी
हम्म
हा तोंडही घासत नाही, आंघोळही करत नाही, याला जीव कसा लागते का?
बघू शकता इकडे. चला, शुभ सकाळ. आहे फरशी, इकडे आहे पाणी पडलेलं. बघा पाणी कसं आलंय शेतामधून मित्रांनो, पाणी बघा इथून असं जातंय असं. चला आपण जाऊया आता. स्वच्छ रस्ता.
बाजूला गवत. इकडे नाही कसा पहिला येत आहे चहा पिऊन. हा हा
<laughs> तुझा फोटो निघाला ना.
ते पाठवून पुन्हा मुंबईला.
युट्यूबवर जातं, युट्यूबवर पण
तीन तीन चाकी सायकलवर, ऑटोवर नाही.
बघू शकता मित्रांनो, Facebook family, YouTube family, Instagram family.
<laughs> तू तुझं नाही का हे बोलण्याची पद्धत खूप बहुत चांगली आहे.
स्वच्छ सुंदर रस्ता, सकाळपर्यंतचा पक्ष्यांचा आवाज. गुड मॉर्निंग मित्रांनो.
गुड मॉर्निंग.
झाला का चहा पाणी?
चाय पाणी आता थोड्या वेळात होणार.
आणि काय कसं काय म्हणता? ठीक I hope I hope ठीकच असणार.
पहिले पहिले दारू घेणार, मग चाय पाणी.
इकडे बघा, असा बगळा बसलेला आहे बघा.
बघला.
इकडं असा मित्र व्यायाम करून येत आहे बघा एक मुलगा. पाणी साचलेलं आहे. फुलकी असं आहे. बाजूला गवत, बाजूला झाडी, इकडं आहे बांधकर संभाजी महाराज.
अरे तू नाही म्हणे का पाणी, तू नाही म्हणे का पाणी थंड आहे म्हणून? पाणी थंड नव्हतं, पाणी एकदम गरम होतं. मी माझी थोडीशी अर्धा बालदी झाली ना, आणि नळ बंद करून टाकला बा. मग तो काका का म्हणते त्या, हा
नाही मान झाला असेल बंद, काय नाही, मान झाला असेल बंद, संपलं असेल पण करू.
नाही बंद केला. हा, मोठी धार होती चांगली.
चला, कंड आले बघा आपले नन्नावरे, विलास भाऊ नन्नावरे.
असे फोन निघले आहे. संभा म्हणते गेलो गेलो पांडुरंग म्हणते हलो हलो हलो.
हा बेस्ट फोटो, बेस्ट फोटो. हाय करा, हाय करा मित्र, मग करा बरं, हात करा नुसतं हे करा.
पाहू दे बरं मला, पाहू दे बरं मला, पाहू दे ना रे.
नमस्कार, नमस्कार करा, नमस्कार नुसता.
नमस्कार. पाहू दे, पाहू दे मला कसा निघला तर.
हात नुसता करू नका.
पाहू दे ना रे मला कसा निघला तर आहे.
नाही तुम तिकड नाही, तिकडं फुटला इकडं
अरे पाहतो दे मले.
नाही दिसणार, असं फुटला इकडं असं.
आ, बरं आहे मोबाईल. इथं राहिलं.
तिकडं येत आहे जोडी देवाकर भाव, विजय भाव. हा जाऊ दे,
मोठवाले मोठवाले.
चहा पिऊन झाला बघा. हा खतरनाक.
हो गया.
हा हो गया नागभाव. हा
बाडवा.
इकडं आहे मित्रांनो आपुलकी, बघू शकता. इकडे असं गवत, इकडे खड्डे वगैरे असतात, त्यात पाणी सोडलं जातं, ते पाण्यापासून खत तयार होतं मित्रांनो, बघू शकता. शेवग्याचं झाड, फुलाचं झाड. भगत बाबा जळगावकर. हा अवदे इकडे असे बगळे बसलेले आहेत नाल्यावरती.
शेवग्याचं झाड. पण मित्रांनो, इकडं असं आहे गोबर गॅस, बघू शकता. इकडे असे आवळे झाड आहे, लिंबू झाड बघा, बघू शकता. इकडे गोबर गॅस प्लांट आहे असा. सर्व अन्न मात्र झालेलं आहे बाजारातला असा पाला गोबर गॅस तयार होतो मित्रांनो, बघू शकता बघू शकता. इकडे शेण आहे इकडे असे. चला जाऊ आपण चहा प्यायला. इकडे पण असे झाड आहे, तिकडे सोलार दिसते असं प्लांट बघा. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संदीप चव्हाण, पलूस, महाराष्ट्र, आनंदवन, सांगली. आपण चला मित्रांनो, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.